नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दुपारच्यासाठी किंवा सकाळसाठी पाहुण्यांसाठी आवडता भाजक्या दगडी पोह्यांचा चिवडा करूया. हे मिळ मुळातच भाजलेले मिळतात, त्यामुळे ह्याला भाजावं लागत नाही, हे भट्टीतनं भाजून येतात पोहे. हे याला दगडी पोहे म्हणतात. आता मी ह्याच्यासाठी काय घेतलेलं आहे साहित्य, आपल्याला चिवडा करायला लागते ना तशा पद्धतीनेच घेतलेलं आहे सगळं. हे दगडी पोहे असे, हे बघा. आता मी कढीपत्ता, मिरची, खोबरं, सुकं खोबरं चिरलेलं आणि भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत आणि मीठ. आता हे सगळं आपण फोडणीत घालणार आहोत, पण वरनं नुसतं जे टाकायचं आहे ती धनेजिऱ्याची पावडर, पिठी साखर आणि थोडंसं चाट मसाला घालायचा त्याच्यामध्ये. म्हणजे पिठी साखरने मिक्स आणि चाट मसाल्याने पण मिक्स चव छान लागते, पण याच्यामध्ये फोडणी त्याच्यात घालताना फक्त मीठ कमी घालायचं. आता मी फोडणी घालून घेते. कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करत, त्याच्यात नेहमीप्रमाणे मी मोहरी आणि जिरे, हिंग थोडं जरा जास्त घालायचं कारण म्हणजे वास येतो चिवड्याला, हिंग आणि रंग येण्यासाठी आपला हळद. आणि तुम्हाला जर मिरचीचं तिखट कमी वाटत असेल तर ह्याच्या पो दगडी पोह्यांमध्ये जे आपण मिक्स करणार ना तसं वरनं तिखट घातलं तरी चालतंय. आता आपली फोडणी तडतडायला लागलेली आहे, त्याच्या मी मध्ये आधी कढीपत्ता घालून घेते, त्याच्यानंतर ह्या मिरच्या घेते घालून आणि नंतर थोडा गॅस कमी करायचा. थोडा गॅस कमी का करायचा, आता खोबरं आणि शेंगदाणे आपले करपू नयेत म्हणून. बघा छान तडतडते छान. आता मी गॅस कमी केला आहे, त्यात हे भाजलेले सोललेले शेंगदाणे घालते आणि हे सुकं खोबऱ्याचे काप केलेले आहेत ते पण घालते. आता हे छान परतून घ्यायचे, खोबरं थोडंसं तांबूस होईपर्यंत ते परतून घ्यायचं. खोबरं थोडं थोडं तांबूस व्हायला लागलेलं आहे, याचा अर्थ ते खोबरं परततं. म्हणजे काय होतंय, खाताना नाही एखादं खोबरं तोंडात लागलं की छान अगदी खुसखुशीत लागतं, ते खाताना छान वाटतं. म्हणून खोबरं थोडंसं तांबूस करायचं, करपवायचं नाही आहे. आपल्या दिवाळीत ह्याचे पोहे, ह्या पोह्यांचा चिवडा केला जातो, पातळ पोह्यांचा. सगळे पोहे जे असतात ना ते काही भाजून घ्यावे लागतात, काही बिन भाजता घ्यावे लागतात, कारण ते भट्टीतनं येतानाच भाजून येतात.
आता हे परत तेच तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये घेणार आहे आधी पिठी साखर. ही पिठी साखर एक चमचा घेतली आहे. तुम्हाला जास्त जरा गोड आंबट खारट असं आवडत असेल तर घ्यायची जास्ती पिठी साखर. थोडंसं जिरा पावडर घेतलेली आहे. हे बघा, जिरा पावडर एक चमचा घेतला. वाचा वास छान येतो आणि भाजलेले आहेत आणि मग मिक्सरमधनं केलेलं आहे, हे घरातच केलेलं आहे. थोडेसे जिरा पावडर आणि ह्याच्यात मीठ. आपण चाट मसाला घालणार आहे त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आहे. आणि हा वरनं चाट मसाला पसरून घेणार आहोत. तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे बरं का सगळं हे, कारण मला जेवढं कमी लागतं जास्त लागतं त्या पद्धतीने मी घेतलेलं आहे. आता आपली ही फोडणी मंद गॅसवर आहे त्यामुळं छान होती आहे. आता तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर ह्या फोडणीमध्येच तांबडं तिखट घालून घ्यायचं. हे तांबडं तिखट मी ह्या फोडणीतच घालते. दिसते का तुम्हाला? खोबरं पण बघा थोडंसं तांबूस झालेलं आहे, करपलेलं नाही आहे, पांढरट तांबूस असा आहे. आपली फोडणी झालेली आहे, गॅस बंद केला आहे मी. आता ह्याच्यात आपण सगळं ते पसरलेलं आहेच आहे. याच्यामध्ये ही फोडणी ओतून घ्यायची. आधी हा मसाला सगळा ओतून घेते मी. हे परातीत करण्याचं कारण काय आहे की हे परातीत जरी थोडंसं तेल खाली राहिलं, राहतच तेल त्यातलं थोडं जरी राहिलं तरी ते आपल्याला कशाला तरी कणिक मळताना लागतं ते थोडंसं लागलेलं. त्याच्यात जर कणिक मळली ना तर छान तिखट मिठाची सगळ्या मिक्स ह्याचं मसाल्याची कणिक छान लागते बरं का. त्यातली पोळ्या केलेल्या त्या छान लागतात. आता हे आपण सगळं पसरवून घेऊ. परात अशी थोडी थोडी हलवून घेतली ना की सगळीकडचं मिक्स होतं छान. मस्त खमंग वास येतोय. यात लसूण मी घातलेला नाही आहे, कारण काय होतंय लसणाचा मग ते चाट मसाल्याचा जरी ह्याची चव जरा कमी होते, पण लसणाची चव त्याला लागली की मग लसूण असतो आणि तो परतला जातो ना लवकर, परतला जातो. त्यामुळे मी ह्यावेळेला लसूण नाही घातलेला.
आता फोडणी सगळीकडे चांगली पसरलेली आहे आपली. असं छान दिसते बघा. खोबरं सुद्धा छान परतलं गेलेलं आहे, शेंगदाणे आणि जिऱ्याचा वास छान येतोय मस्तपैकी. जरा खूप वेळ हलवलं ना तर सगळीकडे त्याला लागतं ते फोडणी. आता आपला हा चिवडा मस्तपैकी झालेला आहे. आपण तो डिशमध्ये घेऊया, कारण ह्याचा आधी सुरुवातीला काय करतात, कुठलाही चांगला पदार्थ केला की देवाला नैवेद्य दाखवतात आणि मग सगळी घरातली माणसं मिळून खातात. ह्या कसा छान चिवडा झाला बघा. ह्याचा खोबरं वगैरे किती मस्त छान परतलं गेलं त्याच्यात आणि सगळीकडे मसाला लागलेला आहे. अशा पद्धतीने आपला एकदा दाखव खोबरं, एकदा किती छान खोबरं झालेलं आहे मस्तपैकी वर आले. या चिवडा खाऊया आणि मस्त राहूया. चव बघू मी थोडी. चाट मसाल्याने याची चव छानच झालेली आहे. करून बघा आणि खावा.